हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आज मी तुम्हाला खूप छान अशी Recipe सांगणार आहे.
तर वेळ न घालवता आपण Recipe ला सुरुवात करूया. तर मी आज उपवासाची Recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे नवरात्र येते आणि नवरात्रीचे नऊ दिवस उपवास असतात. तर नऊ दिवस आपण काय पदार्थ खावे, कसे खावे काही कळतच नाही. तर त्याच्यामुळे मी उपवासाचे काही पदार्थ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आज अगदी छान अशी उपवासाची Recipe तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला आपण Recipe ला सुरुवात करूया. तर मी साबुदाणे घेतलेले आहेत, तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात, एक वाटी किंवा दोन वाटी. तर मी इथे जवळजवळ दोन छोट्या वाट्या घेतलेले आहे हे साबुदाणे आणि त्यांना मी कढईमध्ये छान असे खमंग परतवून घेणार आहे. फक्त यांचं आपल्याला मॉइश्चराईज काढायचं आहे, त्यांना आपल्याला कलर चेंज करायचा नाही आहे. साबुदाण्यातलं मॉइश्चराईज याच्यासाठी काढायचं आहे की आपल्याला याची पावडर तयार करायची आणि ती मिक्सरमधून छान अशी निघायला पाहिजे. त्याच्यासाठी मी ती फक्त कलर न चेंज करता फक्त त्यांची मॉइश्चराईज काढणार आहे. आणि नंतर ते साबुदाणे मी गार होण्यासाठी ठेवलेले आहेत साईडला. त्याच्यानंतर मी लहान साईजचे तीन बटाटे घेतले. जर तुमचे बटाटे मोठे असतील तर तुम्ही मोठ्या साईजचे दोन बटाटे घेऊ शकता. तर मी हे कच्चेच बटाटे घेतलेले आहेत आणि त्यांची साल काढून घेते अशा पद्धतीने. आणि साल काढल्यानंतर आपल्याला त्यांना बारीक जी किसणी असते तर त्या किसणीने त्यांना बारीक किसून घ्यायचं आहे. तर इथे लक्षात ठेवा, आपल्याला जाड किसणीचा वापर करायचा नाही आहे, आपल्याला बारीक किसणीच घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आणि त्याच्याने आपल्याला ती बारीक किसून घ्यायचं आहे पूर्ण बटाट्यांना.
कच्चे बटाटे किसून किसून.
आणि त्याच्यानंतर आपल्याला ते जे बटाटे आहेत तर हे बघा अशा पद्धतीने ते बटाटे झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी आणि पाण्याने आपल्याला ते स्वच्छ असं धुवून घ्यायचे, कारण बटाटे किसल्यानंतर ते काळे पडतात, तर त्याच्यामुळे त्यांना लगेच पाण्यात टाकायचे आणि ते पाणी स्वच्छ असं दोन पाण्याने बटाटे धुवून घ्यायचे आहेत. आता हा किस मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर परत एक ग्लास पाणी याच्यात टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं मीठ. आणि आपल्याला हे जे बटाटे आहेत ना हा किस तर थोडा वेळ पाच ते दहा मिनिट साईडला राहू द्यायचा आहे. आणि याच्यामध्ये मीठ याच्यासाठी टाकायचं की तो आपला काळा पडायला नको, त्याच्यासाठी त्यात मीठ ॲड करायचं आहे आणि असंच आपल्याला थोडा वेळ राहू द्यायचं आहे.
त्याच्यानंतर आपले साबुदाणे झालेले आहेत गार आणि आपण त्यांना काढून घेणार आहोत मिक्सरमधून. आणि हे बघा अशा पद्धतीने त्याची पावडर तयार होईल. ही पावडर अगदी खूपच बारीक होते असं नाही, ही थोडी रवाळच असते, रव्यासारखीच असते. खूपच बाव आपल्याला खूपच बारीकच पाहिजे असंही नाही, तर अशा पद्धतीने ही पावडर आपल्याला पाहिजे. तर दहा मिनिट झालेला आहेत, आपला बटाटा मिठामध्ये अगदी छान झालेला आहे, त्याचा कलरही छान झालेला आहे आणि आपल्याला ते पाणी काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याला परत थोडंसं मीठ लावायचं आहे. तर मीठ लावल्यानंतर पाच मिनिट आपल्याला जवळजवळ याला थोडा साईडला ठेवून द्यायचं आहे मीठ लावल्यानंतर, कारण त्यात पाणी जे असतं ना तर त्यातलं पाणी हे निघून जातं. तर आता पाच मिनिटानंतर बघा त्याच्यातलं हे पाणी असं निघालेलं आहे. तर आपल्याला आता हा जो बटाट्याचा किस आहे तो हाताने अगदी दाबून दाबून त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि तो साईडला करायचा आहे. तर बघा बटाट्यामधलं किती पाणी निघालेलं आहे आणि हे पाणी आपल्याला आता फेकून द्यायचं आहे. तर हे बघा आपला बटाट्याचा किस जो आहे अगदी मोकळा झालेला आहे.
इकडे बुलढाणा चालेल किंवा अकोला चालेल.
तर याच्यात आपण टाकणार आहोत साबुदाण्याची जी पावडर आपण तयार केलेली आहे ती, आणि आपण जवळजवळ एक वाटी एवढी पावडर त्यात ॲड करणार आहोत. आणि नंतर त्याच्यात टाकणार आहे मी मिरची. मिरची मी मिक्सरमधून बारीक काढून घेतलेली आहे आणि ती त्यात टाकते. आणि त्याच्यानंतर टाकणार आहे मी थोडंसं त्याच्यामध्ये जिरं आणि त्याच्यानंतर टाकणार आहे मी थोडंसं मीठ. तर याच्यातला कोणता पदार्थ तुम्ही जर उपवासात वापरत नसाल तर तुम्ही तो स्किप करू शकता. त्याच्यानंतर टाकलेले आहे मी कोथिंबीर आणि ते सगळं मी एक मिक्स करणार आहे. आपली जी साबुदाण्याची पावडर आहे ती खूप ड्राय असते आणि बटाट्यातला जो ओलावा आहे तर तो ओलावा पावडर शोषून घेते, तर त्याच्यामुळे त्याला पाणी आधी न टाकता आपल्याला ही पूर्ण एकत्र करायची आहे. बटाट्यात ते पूर्ण पावडर मिक्स झाली पाहिजे आणि सगळी मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यात थोडं थोडं लागेल एवढं असं पाणी ॲड करायचं आहे. पाणी एकदम आपल्याला ॲड करायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं आणि एक जीव करायचं आहे, अगदी हाताने मिक्स करायचं आहे ते.
तर आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनेच पाणी ॲड करायचं आहे आणि साबुदाण्याची जी पावडर असते तर ती पाणी त्यात ओढून घेते, शोषून घेते. तर त्याच्यामुळे आपल्याला पाणी थोडं थोडं वापरायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण जवळजवळ दहा मिनिट साईडला ठेवायचं आहे, कारण आपला साबुदाणा त्यात अगदी एकजीव झाला पाहिजे. याच्यासाठी थोडं दहा मिनिटानंतर आपण बघूया याच्यामध्ये परत पाणी किती लागतं ते. तर हे बघा, दहा मिनिट झालेले आहेत आणि आता याच्यामध्ये आपल्याला परत थोडं पाणी ॲड करायचं आहे, कारण साबुदाण्यामुळे पूर्ण पाणी शोषलं गेलेलं आहे, साबुदाणा पूर्ण पाणी शोषून घेतं. तर अशा पद्धतीने आपलं मिश्रण झालं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण पाणी शोषलं गेलं आहे साबुदाण्यामध्ये आणि अगदी छान असं मिश्रण झालेलं आहे. आपल्याला ज्या पद्धतीने आप्पे करायचे आहेत त्या पद्धतीचं हे मिश्रण झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे दाण्याचा कूट. दाण्याचा कूट आपल्याला नंतरच ॲड करायचा आहे, सुरुवातीला ॲड करायचा नाही आहे, कारण दाण्याचा कूट जर आधीच ॲड केला तर ते मिश्रणाची टेस्टही थोडी वेगळी होते. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये थोडं लेटच दाण्याचा कूट ॲड करायचा आहे. दाण्याचा कूट टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण सगळं हाताने अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण खूप छान असं एकजीव झालेलं आहे. ह्या मिश्रणापासून आपण भरपूर असे पदार्थ बनवू शकतो. तर मी इथे आप्प्याचं भांडं ठेवलेलं आहे तापायला आणि त्यात टाकते तेल. हे जेव्हा तापलं जाईल त्याच्यानंतरच त्यात तेल वगैरे ॲड करायचं आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपण जे आता मिश्रण तयार केलं आहे. तर अशा पद्धतीने आप्प्या पात्रामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर असे छान असे गोळे करून त्याच्यामध्ये टाकायचे आहेत.
तर आपल्याला हे पाच मिनिट झाकण ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला उलटून घ्यायचे. तर आपले आप्पे असे खूप छान खमंग असे होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने त्यांना उलटून घ्यायचे आणि ते दोघीकडून छान असे भाजायचे आणि इतके क्रंची लागतात हे आप्पे की बनवता बनवताच अर्धे जास्त आप्पे तर आमचे खाल्ले गेले. तर फ्रेंड्स, हे आप्पे इतके खमंग आणि टेस्टी झाले होते की मी तुम्हाला सांगू शकत नाही. हे आप्पे बनवता बनवताच माझे आप्पे तर अर्धे जास्त तर खाल्ले गेले, म्हणजे सगळेजण येता जाता खातच होते. त्यांना म्हटलं थांबा थांबा, मला एकतर व्हिडिओ करू द्या की आप्पे कसे झाले ते दाखवायचे आपल्या फ्रेंड्सला, पण कोणी ऐकायलाच तयार नाही. ते इतके टेस्टी झाले होते की बापरे.